तिप्पट फुलणारे पापड आपण पाहणार आहोत. तर ते कसे बनवायचे तेही पाहणार आहोत. नक्की पहा. यांची साईज पण पाहून घ्या तुम्ही. असे एवढे मोठे असे होतात, काही आपल्याला तांदूळ भिजवायची वगैरे गरज पडत नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पापड कसे करायचे आणि झटपट असे करायचे, खूप असा वेळ पण लागत नाही. तर मी तुम्हाला दाखवते कशाचे करणार आहे आणि कसे करणार आहे ते. नक्की करा याप्रमाणे माझ्याप्रमाणे. आणि आज मी पापड करायला घेतले तर माझ्याकडं इथे स्वरा घरी आहेच, कारण स्वराची गेलेली आहे सल आहे ना, स्वरा सल गेलेली आहे आणि स्वराला नाही आम्ही पाठवली, कारण ती छोटी आहे, तर तिला तेवढं पाण्यामध्ये वॉटर पार्क वगैरेमध्ये खेळता येणार नाही किंवा खूप साऱ्या गोष्टी असतात, त्यामुळे आम्ही नाही पाठवली तिला सहलीला. आणि आत्तापासून सकाळी जाणार, रात्री येणार, तिला ते गाडीचा प्रवास आपण स्वतः असेल तर काळजी घेऊ शकतो आणि तिला तेवढं जमणार नाही, गाडी लागली वगैरे तरी, त्यामुळं नाही पाठवले आम्ही तिला. आणि आहे शिवांबरोबर ती खेळायला आहे, त्यामुळं मी थोडंसंच पापड करणार आहे. आज आपण पाहणार रव्याचे पापड, ते पण कसे बनवायचे तर ते पाहणार आहोत. इथे आपण घेतलेले आहे गव्हाचं पीठ घेणार आहोत दोन चमचे. तर इथे एक वाटी भरून, त्याच वाटीमध्ये मी एक वाटी भरून इथे रवा घेतलेला आहे. जाडा बारीक कोणताही इथे तुम्ही वापरू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. ते एक अर्धा चमचा मी मीठ वापरलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला ना मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. कोणताही रवा असेल तर चालेल, जाड बारीक कोणताही चालतं. तर आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, तर त्या रव्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त एक वाटी रवा, दोन चमचे आपले गव्हाचे पीठ. हे पहा मी इथे फिरवून आणलेलं आहे. आता झाकण काढून आता पुन्हा आहे ना आपल्याला याच्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आणि ते याच्यामध्ये घालायचं. पुन्हा मिक्सरचं झाकण लावायचं आणि हे फिरवून आणायचं आपल्याला. पहा आपण एकदा पाणी घालून असं वाटून घेतलेलं आहे. अजून एक वाटी आपल्याला याच्यात पाणी घ्यायचं आहे पहा, आणि ते वाटी घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून आता पुन्हा एकदा आपल्याला हे फिरवून आणायचं आहे. दोन वाटीच्या वरती पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही याच्यामध्ये. हे पुन्हा आपल्याला फिरवून आणायचं आहे बघा. मिक्स करून घेतलं तर हे आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं.
आता मी फिरवून आणलं पुन्हा एकदा. आता हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. हे पहा, आता हे काय आपल्याला ठेवायचं वगैरे नाही आहे. आता हे छान दिसण्यासाठी आपल्याला ना फक्त इथे मी थोडंसं चिली फ्लेक्स घेतलेलं आहे आणि कोथिंबीर चिरून घेतलेले आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी करण्यासाठी ही एक प्लेट घेतलेली आहे आणि ही एक प्लेट घेतलेली आहे. ही छोटी प्लेट आहे, ही थोडी मोठी प्लेट आहे. तर करताना त्या सोपे जातं. आता याच्यामध्ये आपल्याला छोटा चमचा आहे, तर आपल्याला इथे छोटे चमचे दोन असे, कारण ही डिश पण छोटी आहे त्यामुळे आपल्याला तेवढं घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे, जास्त जाड असं करायचं नाही. बघा, इथे मी फुल चांगले दोन चमचे ह्याच्यामध्ये थोडंसं कमी वापरले. आता आपण ते कशामध्ये करायचे तेही दाखवते तुम्हाला मी. इथे कढईमध्ये आहे ना पाणी ठेवलेलं आहे मी गरम करायला, आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेलं आहे. तुम्ही तसं न करताय बघा, त्याच्यावरती जाली ठेवणार आहे. तर ही जाली ठेवली ना त्याच्यावरती आपल्याला हे ठेवायचे आणि त्याच्यावरती ही असे ठेवायचे आणि ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आता. आणि छान अशी वाफ काढून घ्यायची दोन मिनिटासाठी. ते पाणी ऑलरेडी गरम झालेलं आहे, थोड्या वेळातच त्याला उकळी फुटेल आणि ते पटापट असे पापड होऊन जातात आपले. हे पहा, दोन मिनिटानंतर झाकण काढायचं. आता एक एक डिश काढायची आणि आपल्याला डायरेक्ट थंड पाण्यामध्ये टाकायचे. तर इथे मी थंड पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये असे आपल्याला ही डिश एक एक काढून ह्याच्यामध्ये टाकायचे. आता ह्या दोन्ही डिश आपल्याला काढायचं असेल ना, इथे मी दुसरं डिश घेतलेले ती ठेवून घेणार आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला तर हे होत तवसर आपले काढत तवसर ती वाफवून होते लगेच, त्यामुळे आपण हे काढून घेऊया. तर हे आपण पाण्यातून एक काढून आहे ना असं साईड ह्याची मोकळी करून घ्यायची या पद्धतीने, आणि हे अलगद असे निघून येतात. ते बघा. आता एक मी एक प्लास्टिकची टोकरी घेतली, तर त्याच्यावरती आधी ठेवून घेते आणि मग एक एक वाळत घालायला नेते. या पद्धतीनेच आपण दुसराही काढून घ्यायचा.
आता हे आपण नेऊन वाळत घालूया. या प्लॅस्टिकला मी थोडंसं तेल लावून घेतले आणि ते पुसून घेतलेलं आहे. थोडं तेल लावून झाल्यानंतर आता हे आपल्याला पंख्यावरती आपल्याला पंख्याच्या वाऱ्यावरतीच वाळवून घ्यायचे. हे पहा, असे ठेवून घ्यायचे. आता आपण याच पद्धतीने सगळे पापड आपण हे वाफवून घेऊया आणि तसेच पंख्यावरती आपल्याला हे वाळवून घ्यायचे सगळे. अशी काढायची डिश, डायरेक्ट पाण्यामध्ये टाकायची आणि आपण दुसरी डिश इथे ठेवून घ्यायची. असे तेवढ्या वेळात आपले वाफ आता हे वाफाय ठेवायचं आपण. हे भाजी आपण काल पापड केले होते ना, ते मस्त असे वाळलेले आहेत, चांगले कुरकुरीत असे झालेले आहेत. आणि आपण फक्त एक दिवस पंख्यावरती ठेवले, पंख्याच्या वाऱ्यावरती ठेवून दिले, काही उन्हावरती वगैरे ठेवले नाही. तर तिथे घातले आणि रात्रभर पण पंख्यावरतीच वाळत होते. तर मस्त असे कुरकुरीत झाले. तर मी आज तुम्हाला हे दुसऱ्या दिवशी दाखवते. जर ऊन असेल ना तर लगेचच होतात आणि चांगले वाळून जातात. ते तेल गरम करायला लावून घेतले मी. तर तेल छान असं कडक झालं पाहिजे. तेल तापलं ना पापड सोडल्यानंतर मस्त असं फुलून पापड येतं. हे पहा, हे बटाट्याचे वेफर्स पण मी घरी केले, एका उन्हावरती मी वाळवून घेतलेले आणि मस्त असे खूप सारे वाळलेले आहेत. वेफर्स टाकून पाहिला मी, तेल चेक केला तापलाय किती, तर वेफर्स आपला लगेच वरती आलेले. तर आता आपल्याला याच्यामध्ये पापड सोडायचे. हे पहा, केवढा पापड आपला फुलून तयार आहे. तेल तापला ना जास्त आपल्याला ते तेलामध्ये जास्त वेळ ठेवायची गरज पडत नाही. पटपट असे तळून आपले पापड रेडी होतात. हे पहा, आपण ते पापड तळलेले त्याची साईज आणि आपण हे केलेल्या पापडाची साईज केवढी दुप्पट झालेली आहे ना. तर नक्की करून पहा. खूप असं आपल्याला टाईम पण लागत नाही आणि जास्त असा त्रास पण होत नाही, लाटायचा वगैरे तर त्रास नाही होत. तर नक्की या पद्धतीने तुम्ही पापड करून पहा.